माध्यमांची जबाबदारी काय बघा याच्यामध्ये. खरं म्हणजे माध्यमं जी आहेत ती समाजाचं समाज मन तयार करणार. खरं म्हणजे म्हणजे खरा आपलं जो सगळं विकास होतो किंवा पोषण होतं आपलं, ते खरं म्हणजे घरच्या भाकरी भाजीतूनच होतं. आपण मॅकडोनाल्डमध्ये जाऊन मजा करतो, पण खरं पोषण जे होतं आपलं ते तसं आहे. ते विकास खरा काय असं, महाराष्ट्राचा विकास खरा काय आहे? म्हणजे उदाहरणार्थ की म्हणजे चौपदरी एक्सप्रेसवे हा महत्त्वाचा का शाळांमध्ये चांगलं शिक्षण, क्वालिटी एज्युकेशन महत्त्वाचं? म्हणजे तुम्हाला मी गंमत सांगतो, पदयात्रेमध्ये आम्ही शाळांना भेटी दिल्या ना, माहीत नाही त्याला आज 7 वर्ष झाली, याच्यापेक्षा परिस्थिती वाईट असणार. तुम्हाला ते 981 भागिले 9चं गणित माहिती आहे ना तुम्हाला? 981 भागिले 9 हे गणित आम्ही घालायचो. इथे घालत नाही, काळजी करू नका. तर तिथे घालायचो आणि त्याची 15-16 उत्तरं यायची. आणि शाळेत मुलं गुड मॉर्निंग सर असं करून ते टाय बी घालून यायचे. आणि जिल्हा परिषद सांगायची हे सर्वोत्तम शाळा आहे बरं का. आणि त्यांना विचारतो, हां कितवी, 7वी, सांगा बरं 981 भागिले 9. आता ते मधला शून्यची गडबड आहे ना, त्याच्यामुळे काही लोक 19 उत्तर देतात, काहीही उत्तर देतात. 7 वर्षापूर्वी मला, 7 नाही 10 वर्षापूर्वी मला एक शिक्षक काय म्हणले ते, मी तेव्हा युनिसेफचा हे होतो, कन्सल्टंट होतो, तेव्हा आम्ही जाऊन क्वालिटी एज्युकेशन बघायचो. तर एक दिवस मला एक शिक्षक काय म्हणले माहिती आहे का, सॉलिड किस्सा आहे तो, सगळं सविस्तर नाही सांगत, खूप वेळ लागेल. शेवटी आम्ही प्रत्येक वर्गात गेलो की विचारतो, मग कलेक्टरना सांगितलं की तुम्ही अहो 981 भागिले 9 गणित येत नाही कोणाला, टाय येतो, गुड मॉर्निंग करता येतं, पण ज्ञानामध्ये काहीच फरक नाही. बापरे. मग त्यांनी एकदा शिक्षकांचं हे घेतलं, शिबिर होतं, तेव्हा कलेक्टरनी शिक्षकांच्या शिबिरात विचारलं, सांगा बरं 981 भागिले 9, हां सांगा तुम्ही. एक म्हणले उभे राहिले, साहेब मी मराठीचा शिक्षक आहे, मला सांगतो. आता इतके पुढे किस्से झाले की आम्ही वैतागून बाहेर पडलो. आणि मे महिना होता, जिल्हा सांगत नाही कुठल्या जिल्ह्यात झालं आहे, मे महिना होता, आम्ही तिथे गेलो तर एक शिक्षक आले पळत पळत. आम्ही काच लावले, ते म्हणले खाली करा, खाली करा. म्हणलं काच खाली गेले. ते म्हणले काय लावले म्हणलं तुम्ही प्रत्येक शाळेत 981 भागिले 9, 981 भागिले 9. म्हणलं हो बरं. तेव्हा कसं आहे, 981 भागिले 9 हा भागाकार येत असेल तर एक काहीतरी गणित येतं असं आपण म्हणतो. ते नाही म्हणतो मी, असेल काही, एकदा GR काढून टाका ना, 981 भागिले 9 म्हणजे किती.
मला तो काय माझे हसावं का रडावं का धाय मोकळून रडावं, मला असं वाटलं की ही जमीन दुभंगावी आणि मला यांनी पोटात घ्यावं. आता याच्या पुढे काहीच करू शकत नाही मी. 900 भागिले 9चा GR काढून टाका म्हणले, ते रोज काय कटकट आहे म्हणले. <laughs> आता या लेवलला आपण असल्यामुळे मला असं वाटतं की हा सामाजिक बदल जो करायला पाहिजे मोठा, हा खूप सिरियसली करायला पाहिजे. म्हणजे विकासाचा यांनी जसं विचारलं मला की खूप सिरियसली, म्हणजे मला असं वाटतं की त्याच्यात म्हणजे कसं करायला पाहिजे, म्हणजे माझा स्वभाव असा आहे त्यामुळे हां बसा शांतपणे, दीर्घ श्वास घ्या, आता सांगा विकास म्हणजे काय, म्हणजे नक्की काय म्हणायचं तुम्हाला, कारण इतकं कन्फ्युजन आहे ना आपल्याकडे. आपल्याकडे मूळ आरोग्य, तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रातल्या किती महिला ॲनिमिक आहेत ते, किती टक्के, काय अंदाज आहे तुमचा? ॲनिमिक हा म्हणजे याचा अर्थ अशक्त.
इथे तरी सगळ्याच दिसतात.
80% हे ग्रामीण शहरात सारखं. आता माझ्या मुलींबरोबर काहीतरी येते, अगं काय गं तू एवढी बारीक झाली, तर माझी मुलगी म्हणते ना हल्ली झिरो फिगरचं हे आहे ना. अगं म्हटलं तू कसं काय, पण हा अर्बन ह्याच्यातला मिडल क्लास, हायर मिडल क्लासमधला सगळीकडे सगळ्या महाराष्ट्रात महिला 80% ॲनिमिक असतील तर त्यांची मुलं कशी होणार, समाज कसा होणार? मग काय महत्त्वाचं आहे, चौथी लेन महत्त्वाची आहे एक्सप्रेसवेला का 80% 70% करणं महत्त्वाचं आहे? मला असं वाटतं ह्या प्रायोरिटीज तुमच्या पोर्टलनी महाराष्ट्रासमोर या खऱ्या प्रायोरिटीज ठेवण्याची आटोकाट प्रयत्न करायला हवा असं मला वाटतं.